काय का रडताय तुम्ही?
नाही, रडत नाहीये मी. मी आता एक दोन तीन दिवसापासून कंटिन्यू जागलेलो आहे. आमची युतीची जी बोलणी चालू होती त्या बोलणीसाठी जागरण भरपूर झालेलं आहे आणि आता जे कार्यकर्ते जमा झालेले त्या कार्यकर्त्याच्या भावना ज्या आहे, भावना प्रचंड आक्रमक झालेल्या आहे आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी युतीच्या बोलणीमध्ये जागा सुटल्याच्या चर्चा आहे त्यानुसार आपल्याला आपले जे पक्ष वाढवण्यासाठी काम करणारे जे कार्यकर्ते आपल्या पक्षासाठी त्यांनी खस्ता काढलेल्या आहे आणि खऱ्या अर्थाने गेल्या अडीच ते तीन वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं पक्षाला अडचणीच्या काळात सुद्धा आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा ज्यांनी खऱ्या अर्थानं काम केलं त्या कार्यकर्त्यावर कुठेतरी अन्याय होतोय आणि तो सहन होत नाहीये. कारण असं म्हणतात की राजकारणामध्ये पक्ष हा कधीच कोणाच्या बापाचा नसतो, राजकारणामध्ये पक्ष हा फक्त कार्यकर्त्याचा असतो आणि त्याच कार्यकर्त्यावर कुठंतरी अन्याय होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं मला थोडं या ठिकाणी वाईट वाटतं.
गहीवरून आलंय तुम्हाला, खूप गहीवरून आलंय, शब्द जड झालेत.
तो रडतच बाहेर पडले ना ऑफिसमधून तुम्ही.
नाही नाही नाही
अहो, आम्ही डोळ्यानं बघितलं, तुम्ही रडत बाहेर पडले आमदार
नाही
सर, तुमच्या डोळ्यात पाणी आहे, फक्त गहीवरून आलंय.
अं, प्रदीप जयस्वाल यांना बोलून.
एवढं इतकं वाईट काय वाटलं ते म्हणतोय.
नाही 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 वाईट वाटायचं मी सांगितलं ना, जेव्हा समोर अडीच वर्षापासून तीन वर्षापासून काम करणारा कार्यकर्ता आणि जेव्हा खऱ्या अर्थाने त्याचं स्वप्न पूर्ण होणार होतं तेव्हा त्याचं स्वप्न कुठेतरी भंगलं जात आहे. आणि पालक म्हणून, जिल्हाप्रमुख म्हणून मी खऱ्या अर्थानं त्यांच्या ज्या भावना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे, बाकी दुसरं काही नाही.
पण हे कोण, हे कशामुळं, ही कुणामुळं वेळ आली आहे?
नाही, ते कोणामुळं होतंय, नाही कोणामुळं होतंय ते त्याच्याबद्दल मला कदाचित बोलता येणार नाही, परंतु काल संध्याकाळपर्यंत युतीची बोलणी व्यवस्थित चालू होती. काल रात्री आम्ही घरी आल्यानंतर काही त्याच्यामध्ये अजून वरिष्ठ पातळी लोकांनी त्याच्यामध्ये इंटरफेअर केला. आतापर्यंत ही जागा कोणत्या सोडल्या, किती सोडल्या याच्यापर्यंत आतापही आतापर्यंतही काहीच माहिती आम्हाला मिळाली नाही. परंतु जी चर्चा या ठिकाणी होती, ज्या पद्धतीने फॉर्म भरले जातात, आपण बघितलं की अनेक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही फॉर्म भरलेले, ती जी संख्या जर लक्षात घेतली तर आम्हाला मिळणाऱ्या जागा या अत्यंत अतिशय कमी आहे हे लक्षात येत आहे.
तुम्ही खूप नाराज आहे.
नाही, नाराज नाही आहे मी. मी मला कार्यकर्त्याचा या ठिकाणी पानिपत होतं त्याच्यामुळे मला वाईट वाटतं.
नाही, तुम- तुम्हाला जी कमिटमेंट केली होती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, ते काय होती आणि त्याचं काय कमिटमेंटचं काय?
नाही, मला कोणतीच कमिटमेंट एकनाथ शिंदे साहेबांनी
वीस एक जागा बोल ना मग.
बोला.
असं आहे की तुमचा जो प्रभाग आहे ज्यामध्ये बावीस नंबरचा होता तो भाजपला कुणी सोडला आणि कुणी तुमच्यावरती अन्याय केला?
हा.
नाही नाही माझ्यावरती आणण्याचा हा विषयच नाही आहे. बावीस नंबरच्या प्रभागामध्ये जे मी काम करत होतो त्या बावीस नंबरच्या प्रभागामध्ये गेल्या सात वर्षापासून मी काम करतो. अनेक विकासाचे कामं त्या ठिकाणी केले. एकनाथ शिंदे साहेबांनी जवळपास चार ते पाच कोटी रुपये निधी त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिला. त्या जागा किती सोडल्या, किती आम्हाला भेटल्या याच्याबद्दल कोणत्याच प्रकारची स्पष्टता या ठिकाणी नाही आणि नाराज असायचं कारण नाही ती जागा, कारण मी ऑलरेडी दुपारीच जाहीर केलेलं आहे की मी लढणार नाही. त्याच्यामुळे जागा मला सुटली काय नाही माझ्यावरती
कुणी तुमच्यावरती अन्याय केला? तुमच्या कार्यकर्त्याला तिकीट मिळू नये असं कुणाला वाटतं?
माझ्या कार्यकर्त्याला तिकीट मिळू नये असं कोणाला वाट.